नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या उत्तम आरोग्यासाठी बारडकर यांच्याकडून शीतलादेवी चरणी महाआरती. उत्तम स्वास्थ्यासाठी आराधना. बारड पंचक्रोशातील नागरिक उपस्थित. आपण पाहत आहात Neta Nagri news channel. Neta Nagri news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आत्तापर्यंत जर नेता नगरी न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब व लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नांदेड नांदेड जिल्ह्यातील बारड येथे सुप्रसिद्ध असलेल्या शीतलादेवी मंदिरात नांदेडचे लोकप्रिय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या उत्तम व निरामय आरोग्यासाठी कुलदैवत श्री शीतलादेवी मंदिरात महाआरती करण्यात आली. खासदार चव्हाण साहेबांच्या स्वास्थ्यात लवकरात लवकर सुधारणा व्हावी व परत खासदार साहेब जनतेत तत्परतेने रुजू व्हावेत यासाठी बारड पंचक्रोशीतील नागरिकांनी श्री शीतलादेवी चरणी प्रार्थना व आरती करण्यात आली. यावेळी माजी आमदार तथा दिवंगत स्वातंत्र्यसैनिक साहेबराव देशमुख बारडकर यांचे नातू ॲडव्होकेट संदीपराव देशमुख बारडकर, मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रतापराव देशमुख बारडकर, संजयराव मुलंगे, उपसरपंच संजय सावंत, माजी सरपंच श्रीनिवास महाद्वाड डोंगरगावकर, नरसिंगराव आठवले, अनुराग बारडकर, किशोर पिल्लेवाड, डॉक्टर आनंदा कांबळे, दत्ता कदम, वैभव कवळे, शंकर देशमुख, आनंदा पवार, दिगंबर वच्छवार, तालुका उपाध्यक्ष दादाराव पुयड, नितीन भोसले, माधव आढाव, सुरेश आढाव यांच्यासह अनेक नागरिकांनी महाआरतीकरता उपस्थित होते. पहा सविस्तर वार्ता.
आपले नांदेड लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांची तब्येत अचानक खराब झाल्यामुळे सर्वजण चिंतेमध्ये आहेत. त्याच्यामुळे आम्ही सर्व बारडकरवासियातर्फे शीतलादेवी चरणी प्रार्थना करण्यासाठी आज आरतीचं आयोजन केलं होतं व शीतलादेवी चरणी आम्ही त्यांना अशी प्रार्थना केली की आपले खासदार साहेब लवकरात लवकर बरे होऊन जनसेवेच्या कार्यामध्ये पुन्हा लवकरात लवकर त्यांनी पुन्हा पुनर्गमन करावं, त्याच्यासाठी आम्ही ही आरतीचं आयोजन केलं होतं. त्यामुळे आमची सर्व सर्वांची लोकसभा नांदेड लोकसभा मतदारसंघातील सर्वांच्या वतीने आम्ही शीतलादेवी अशी प्रार्थना करतो की आपले खासदार साहेब लवकरात लवकर बरे होऊन त्यांना दीर्घायुष्य लाभो.